Welcome to channel. आम्ही आत्ताच आलो
कुठून आलात तुम्ही आता?
स्कूलवरून.
मग काय करायचं आता? कुठे जायचंय आरव? कुठे जायचं?
रेड्डीजला.
रेड्डीजला जायचंय. मग जायचं का आपण मग?
हो.
हो.
कारण की लास्ट डे आता आपण मग उद्यापासून नाही नॉनव्हेज खाऊ शकत आपण. आज लास्ट डे, जाऊयात मग. ठीक आहे, आपण मम्मीला विचारू, आपण जाऊयात. हा, चला सगळ्यांनी लवकर जावा, रेडी व्हा आणि मग आपण जाऊयात. चालेल?
हो.
हो.
तुम्ही काय काय केलं स्कूलमध्ये बघू?
हे बघा.
काय केलं तू? तुझं आज हे होतं का, आर्ट अँड क्राफ्ट होतं का?
मी तर टॉय बनवलं. हो.
काय बनवलंयस?
टॉय.
टॉय. तू काय केलंयस?
मी तर
तुझं नव्हतं आज आर्ट अँड क्राफ्ट आयुष?
नव्हता.
मग तू काय केलं? हाताला काय केलं ते
असंच आम्ही बनवलं व्हॅनमध्ये.
व्हॅनमध्ये? आणि ती सीझर वगैरे घेऊन लागली कोणाला तर?
म- मी हे बनवले.
नाही.
मी याचं मॅथ्स गेम बनवणार आहे.
काय मॅथ्सचं गेम?
हम्म.
कोणती गेम?
ते असं टाक, त्यात नंबर्स टाकणार ह्याच्यावर.
आणि आणि हा तुमची हे पण होती ना, टेस्ट होती.
सगळे पेपरवर.
तुम्हाला टेस्ट कशी गेली?
इझी.
खूप इझी गेली.
काय होते, वर्ड्स होते का काय होतं?
चूज the correct option.
फक्त करेक्ट ऑप्शन टिक करायचं होतं.
आणि ट्रू ऑर फॉल्स, ते सही और गलत.
सही और गलत. फिर आपने अच्छे से किया सही और गलत?
हा.
येस. और ये देखो आर्नव की बॅग. आर्नव, काय झालं तुझ्या बॅगला? तू चेन का नाही लावलीस?
चेन निघली.
कसं काय निघाली? आज आणली का टिफिनची बॅग?
हा.
आणली ना? नाहीतर परत राहील बाबा. <laughs> मम्मी तर मम्मी तर ओरडतच बसेल मग.
आणि चेन लाव ना.
बरं चला आता पटपट पटपट आवरा. कोण कोण काय काय खाणार रेड्डीजला? आरो सांगल. आरो, आरो तू सांग.
मी लॉलीपॉप आणि तंदूर.
आणि तू?
लॉलीपॉप.
आणि तू?
लॉलीपॉप आणि तंदूर आणि पनीर चिल्ली.
पनीर चिली. आणि आपल्यामध्ये व्हेज कोण खातं?
आराम.
आता आरांशचं कसं होईल बघूयात आपण. चला, आम्ही चाललोय आता बाहेर. अचानक ठरलं आमचा प्लॅन, सो आम्ही सगळेजण चाललेलो आहोत बाहेर. आम्ही आलोय रेड्डीजला. आखाड स्पेशल, आज लास्ट डे आहे, त्यामुळे आम्ही आज आलेलो आहोत. आम्ही आलो, आम्ही तिघी चाललोय, मुलांना घेऊन आलेलो आहे. आर्विक झोपलेला आहे. आम्ही पोहोचलेलो इथे, पण इथे वेटिंग आहे, त्यामुळे आम्ही इथे बसलो आता. आज खूप वेटिंग आहे. आणायला भेटला इथे एक फ्रेंड.
कोणा पकडणार?
हे इथंच त्यांनी प्ले एरिया चालू केलाय. वेटिंग एरियामध्ये प्ले एरिया चालू केलाय मुलांनी.
अरे.
कसे आहेत आमचे सहा पांडव? त्यातला एक पांडव अजून त्याला चालता येत नाही म्हणून शांत आहे. पडलाच अनय पडलाच. येऊन दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत, पण अजून वेटिंग संपलेलंच नाही, अजून वेटिंग वाढलेलं आहे. मुलं सुद्धा फार वैतागली आहेत. आणि आमचा दोन वेळा पडला, पण बसला तरी पण. अनय कुठे पडला तू? कुठे लागलं तुला? कुठे लागलं? कुठं? हात दाखव तुझा, हाताला लागलं ना? आणि हा बघा कसा बसला आरविकला घेऊन अर्णव भैया. आरांश आलेला आहे आमचा नंबर, सो आम्ही चाललोय. चला, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. हे आहे विमाननगर मधलं रेड्डीज, तिथे आलेलो आहोत आम्ही. इथे सुद्धा खूप वेटिंग आहे. आम्हाला टेबल त्यांनी दिलेला आहे. फायनली आम्हाला टेबल मिळालेला आहे. आम्ही सगळे बसलेलो आहोत. आणि खातोय बडशेप. आरवची आलेली फेवरेट तंदुरी, अर्णवची पण. आरविकला काहीच नाहीये. आणि आरांशी येते पनीर चिली आणि आयुषचा येते लॉलीपॉप. इथं आलेले आहेत लॉलीपॉप फेवरेट. घे. आरांशीत आलेली आहे पनीर चिली. त्याने आज थोडी तंदूर पण खाल्लेली आहे आरव दादामुळे. स्पेशल दाल खिचडी. हे बघा काय चाललंय इथं, हे बघा काय चाललंय. आणि हा चालला अजून टिश्यू पेपर आणायला. नको आरांश, नको बस. हे आलंय आमचं बिल. आणि मुलांचं चाललंय तिकडे खेळणं. आम्ही आलोय घरी आणि बघा ह्यांचं तर खेळायचं काम चालू आहे. पाऊस पण येतो थोडा थोडा. हो, पण आपण असं पण भिजलो नव्हतो. आम्ही आता येताना पण कॅबनीच आलेलो आहे. पण पोहोचलो आम्ही लवकर घरी, सव्वा दहा वगैरे वाजलेत. तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night, bye bye.